बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हटलं तुम्ही, कसा बैल सांभाळाय?
औषध मारायची, शेतकऱ्याकडं 4-5 हजार रुपये घ्यायचं, गोळा करायचं आणि मग आड्यावर जायचं.
होय, म्हणजे काय करता, पंपाला औषध मारता का?
हो.
एका पंपाला किती रुपये?
60 रुपये.
60 रुपये ज्यांना पैसे साठवायचे.
हा हा.
आणि मग?
मग परत 4-5 हजार रुपये झाले की एखादा अड्डा जवळ असला की घेऊन जायचं.
अरे वा, अजून ह्या वयात पण पंप मारता?
हो, अजून मारतो.
फक्त बैलासाठी?
बैलासाठी, आणि नादच आहे पहिल्यापासून.
हा.
का तर तो बैल मेला तर मी आख बंद करावं नाव टाकलंय, लाडक्याची कृपा.
अरे बापरे.
आणि पोरं शिकले ती बैलाच्या जीव, भाड्याच्या जीवावर.
म्हणजे?
भाडं करायचं, उसं कुळवी होतो.
हा, म्हणजे काय काय करायचं?
उसं कुळवाय जायचं, आपण रोजगार करतो का नाही, ती उसं कुळवाय जायचं.
हा.
मग 5,000, 3,000, 2,500 एकर कुळवाय.
हा.
म्हणजे कुळवडीचं पैसे पोरासनी शिकायला घालवायचं.
अरे बापरे.
मुलगी डिप्लोमा इंजिनियर आहे.
हा.
मुलगा कराडला, ह्याला सातारला आहे.
सगळं बैलांच्या जीवावर?
बैला जीवावर. आपल्याला इथं गुंठाभर जमीन नाही. ही मामांचं गाव आहे, आजोळ आहे.
होय, मग शेड बीड?
हे शेडबीड आपणच मारले.
म्हणजे ही जागा तुमची आहे?
पंचायतीची.
अरे बापरे, म्हणजे सगळं आपलं प्रेमासाठी.
हो, आमचं गाव मसूर आहे.
होय, तरी पहिले एवढा भारी सांभाळा बाबा.
हा, नादच आहे आपल्याला.
पहिल्यापासून का?
हो, आणि बैला जीवावर मी पोरं एवढी शिकवली.
म्हणजे सगळं घर तुमचं पहिल्या जीवावर चालतं?
बैला जीवावर.
मग आता अड्ड्याला जायचं म्हणलं कसं म्हणलं?
औषध मारायची, शेतकऱ्याचं औषध मारलं का नाही की शेतकऱ्याकडं उद्या अड्ड्याला जाणार, मला 2,000 दे, 3,000 दे, मग तुमच्याकडे 2,000, दुसऱ्याकडे 2,000 असं गोळा करायचं.
हा.
आणि अड्डा झाला की परत त्याचं औषध मारायचं आणि ती फेडायचं.
अहो, एवढं प्रेम होय बैलावर?
हो, घर बघितलं तर तुम्ही हसाल.
का हो?
बैला जीवावर म्हणजे भाडं तोडं करूनच बैल बांधले, घर बांधले मी. 3-4 लाखात.
म्हणजे घर काय म्हणला बाबा?
1.25 एकर नांगरी मारून 4 नंबर घेतला होता त्यानं.
हा. केलं होय.
हा, आणि कंटिन्यूस भाड्याला होता उसं कुळवाय.
म्हणजे काय केलं, अचानक मैदानाला कळलं का तुम्हाला?
पैरकरी मग गावातला एक म्हटला, त्याला म्हटलं गावातला अड्डा आपला पळूया की.
हम्म.
म्हणला तुझा बैल पळायचा नाही, माझा बैल, तुझा बैल दररोज भाड्याला आहे. म्हणजे आपण उसं कुळवाय जात होतो ना दररोज.
हम्म, हम्म, हम्म.
मग परत मग त्याला पैरा मिळाला नाही म्हटल्यावर म्हटला ये लाडक्याला घेऊन. म्हटलं जर माझा नाही पळाला, कुणाचा तुझा नाही पळाला तर कासारा सोडून घ्यायचा, माझा नाही पळाला तर कासारा सोडून घ्यायचा.
हा.
नेला आणि डायरेक्ट पळाला, गटाला गाडी मारली, सीमेला बी बसली, 4 नंबर मग ढाल मिळाली 4 नंबर.
म्हणजे एवढं काम करून आहे का नाही?
हा, 1.25 एकर नांगरी मारली होती.
1.25 एकरी नांगरी मारून दुसऱ्या दिवशी शर्यतीत नंबर केला.
हो. दुसऱ्या दिवशी नव्हती, ती दिवशी 1.25 एकर नांगरी मारून गेलो होतो.
होय.
सकाळच्या बारी 1.25 एकर नांगरी मारली, गावात अड्डा होता.
आणि नंबर बी केला.
4 नंबर.
मानलं पाहिजे. एवढं प्रेम बाबा बैलावर म्हणजे कसं असतं, मुख्य जनावर लावलेलं प्रेम ही तिचं ना.
कसं झालं माहिती आहे का, रोजगार करून पैसे गोळा होत नाहीत.
हा.
आपल्याकडे 2 बैल होती म्हणून शेतकरी येत होता पळत.
हा.
वसं कुळवली की त्याच्याकडे 4-5 हजार, 10,000, 5,000 मिळत होते.
त्यानं घर चालवायचं.
त्याच्यामुळे हे सगळं आपलं वाढत वाढत गेलं, म्हणजे पोरांचं शिक्षण बिक्षण सगळं.
हम्म, हम्म.
नाही तर मग रोजगार करून किती पोरांना शिकवणार का आपण, घर खर्च चालवणार?
म्हणजे बैलांच्या जीवावर पोरं शिकली आपली सगळी.
हो, आपल्या लाडके पहिल्यापासूनच आहे.
आणि शर्यतीचा नाद कवापासून ते बी आधीपासून?
पण मानलं पाहिजे की तुम्हाला 60 रुपयानं पंप मारता आणि पैसे साठवून बैल पळवता.
हो. हो.
फक्त नाद ना?
हो. पोरा अहो, माझी 70 69 जन्मतारीख आहे.
आता वय किती असेल तुमचं? अरे बापरे.
आणि पोराला कधी रुपये मागित नाही पण म्हणजे आठ न्यायचं म्हणजे ते पोरग म्हणतं तसलं नाद करू नका आता.
पोरग तुम्हाला म्हणतोय?
हो, पण आपल्याला नाद आहे. वासरू असं हे केलं ना बघा.
बाकी नाही, वासरू एक नंबर आहे. गोंजारताय तुम्ही आहे ना? पोरग नाही म्हणतो का तुम्हाला या नादाला?
पोरग नाही म्हणत का तर दात ही पडली सगळं.
तुम्ही पण ड्रायव्हर की केले ना बाबा?
हो, गाड्या पळविल्या त्यानं.
किती वर्ष केले ड्रायव्हर की?
बरेच दिवस, पण हे असं काम सोडून पळायचं नाही.
हा.
धंदा करायचा, 4 रुपये मिळालं पाहिजे. पण कोणाच्या बी गाडीत बसलं तर गाडीत उडी कधी टाकली नाही.
काम करून का? आतापर्यंत होय?
हो.
गाड्या पळवली शेकडे?
तरी आता नाही, पहिले जे हे जनतेचं सोन्या बिन्या पळत होती नाही तेव्हा गाड्या पळत.
हा. त्या त्या काळात का?
हो, येळगावकराचा भाज्या.
तिथनं पुढं फक्त आपलं वाजता सांभाळी का?
हे असं वासरू सांभाळायचं, आणायचं खराब वासरू तयार करायचं, आलं पैसे की देऊन टाकायचं, दुसरं करायचं तयार.
लय ठेवत बसायचं नाही.
तयार करायचं.
सगळा बंगला.
ही सगळं घर ही बांधलं ही बैलाच्या जीवा लाडकीच्या.
होय.
हो.
म्हणजे कसं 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 पळवायचं म्हटलं तुम्ही?
आवत आवत आपलं भाडं थोडं करून.
हा.
मग परत आलं जवळ असलं की न्याचा म्हटलं तरी न्याचा. महिंद्रा ट्रॅक्टर वाढलाय बैलगाडी नेणं.
होय. तुम्ही काय म्हटला किती आधी म्हणजे काम करून घ्यायची रानातली
उसकुळवाली आपली अशी उसकुळवा गेली की 3000 4.
आणि लगेच दुसऱ्या दिवशी शर्यतीला.
ह्याला नव्हतं नेत, त्याला नेतो.
मग त्याला होय.
हा, ह्याला फक्त आपलं.
म्हणजे सगळं बैला जीवावर ना?
कुठलं?